कशी दाद्याची मस्ती चालली. आज आम्ही खूप दिवसातनं बाहेर चाललोय ना, तर दादू पण उरकलंय आणि दीदीनी पण उरकलंय आणि नानांनी पण उरकलंय. आज आम्ही फिरायला जाणार आहे, दीदी, दादू, नाना घेऊन. कुठे जायचंय नाना आज आपल्याला? हां, कुठे जायचंय आज? कुठे जाणार आहे आपण नाना फिरायला? चला आम्ही फिरायला चाललेलो आहे. येता ना
येताना तिला पाहिजे मला त्याला पप्पानी चाट मसाला मी
दीदी?
दीदीने.
आणि नाना कुठे? नाना, नाना कुठे?
nanu पाच मारलाय. Bye bye.
नाही दिसत आहे nanu. खाली चल येऊ का गं?
चला आता आम्ही आलेलो आहे आमच्या आण आणायचं का दुसऱ्या आजू जास्त काय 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 आणलं?
होय, बस झालं.
हम्म? काय आहे? कुठले?
बोंबील आहे, कोलबी आहे.
न कुठं आलो आपण आता? आईकडे आलो ना? हे बघा नन्नू दादू कसे खेळायला सुरुवात झाली. नाही मारायचं नीट. कसं नन्नू उड्या मारायला लागलाय, दादू तिकडं परत खिडकी खोलतोय. खूप दिवसा दिवसातनं बाहेर फिरायला आल्यामुळं पोरांना एवढी खुशी झाली. चला तर आता आम्ही चाललो आहे. हे बघा, हां चला चला, बाय बाय.
बाय. कुलूप घेतलं का? आ?
लागलं लागलं.
काय कसला आमचा.
मी दरवाजा बी बंद.
हळू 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 पडशील. बाबा दादांना मामा म्हणते.